नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण dalfry आणि jeera riceची रेसिपी बघणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे जी आपल्या घरात रोजच बनते. वरण आपण कधी प्रवासाला वगैरे गेलो तर आपण हॉटेलमध्ये तर नक्कीच मागवतो dalfry, किंवा ढाब्यावर गेलो तरीही dalfryची रेसिपी नक्की आपण ऑर्डर करतो. सण वगैरे झाले, भरपूर गोडधोड खाऊन झालं की आपल्याला dalfry, डाळ भात, साधं वरण भात खावंसं वाटतं. मग तेव्हा आपण ही वरण भातची रेसिपी नक्की करतो. तीच आज आपण हलकी अशी डाळ आणि jeera riceची रेसिपी आज बनवणार आहे. चला तर मग jeera rice आणि dalfry बनवूया. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. dalfry बनवायला ही एक वाटी मी मडी तूरडाळ घेतली आहे. मडी तूरडाळ याला बोलतात, थोडं सफेद आहे ती, पावडर असते त्याला. आणि ही पाव वाटी मूगडाळ घेतली आहे. मूगडाळने आपल्या डाळीला बाइंडिंग येतं आणि एक घट्टपणा येतो, म्हणून मूगडाळ टाकायची आहे त्याच्यामध्ये. ही स्वच्छ धुवून मी अर्धा तास भिजत ठेवणार आहे, म्हणजे लगेच शिजते आपली डाळ. तुमच्याकडे एवढा टाईम नसेल तर 15 मिनटं ठेवलात तरी चालेल, नाही तर डायरेक्ट लावलात तरी चालेल, शिजते डाळ. आणि त्यात मी शिजवताना ह्या 4 लवंगा आणि 2 तेजपत्त्याची पानं टाकणार आहे. त्याने आपल्या डाळीला छान सुगंध येणार आहे. डब्यात घेऊन मी स्वच्छ धुवून घेते डाळ. डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे मी. आता त्याला 10 ते 15 मिनिट भिजत घालणार आहे मी. तेजपत्ता पण जरा धुवून घेतला आहे मी. आता हे 15 मिनटं आपण ठेवून देऊया भिजत घालून. आता jeera riceसाठी मी हे तांदूळ घेतले, हे इंद्रायणी आहेत, त्यांनी थोडा भात चिकट होतो, मग त्याला थोडं पाणी कमी लावायचं आहे. आणि हा वाडा कोलंब आहे, तो पण जुना असेल तर त्याला पाणी जास्त लागतं, नवीन असेल तर कमी प्रमाणात पाणी ठेवायचं आहे. आज आपण वाडा कोलंब लावणार आहे. इंद्रायणीला सुगंध छान असतो, त्यामुळे तो मच्छी करीबरोबर वगैरे पण छान लागतो. आणि नुसतं आपल्याला डाळ भात खायचा असेल, dalfry आणि राईस, तर त्याच्यासाठी हा चांगला आहे राईस इंद्रायणी. पण आज आपल्याला jeera rice करायचा आहे, म्हणून मी आज हे वाडा कोलंब लावते. आता हे 2 वाट्या वाडा कोलंब घेतला आहे. आता स्वच्छ ह्याला धुवून घेते मी. 3 ते 4 वेळा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले. स्वच्छ पाणी येईपर्यंत तांदूळ धुवायची सवय आहे मला, कारण त्यात पावडर वगैरे सर्व मारलेली असते, बोरिंग पावडर वगैरे, ते सर्व क्लीन होण्यासाठी स्वच्छ पाणी येईपर्यंत तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता हा जुना तांदूळ आहे म्हणून पाणी त्याला असे 1 ते 1.5 इंच ठेवायचे आहे बोटाच्या, मग आपला भात चांगला सुका होईल, फळफळीत. कुकरला 2 शिट्ट्या करून घेऊया. 2 शिट्ट्यांमध्ये पण भात चांगला शिजतो. भात आपला 2 शिट्ट्यांमध्ये छान शिजला आहे, आपल्याला जसा पाहिजे होता सुका तसा छान झाला आहे भात. आता याला आपण वेगळा करून घेऊया सुट्टा. थोडा थंड करायचा त्याला रूम टेम्परेचरवर, नाही तर जास्त गरम गरम खोललात आणि पाणी असलं त्यात तर मग किचकिचीत होईल आपला jeera rice. म्हणून थोडा थंड करून घ्यायचा आहे तो. थोडासा थंड करून घेतला आहे मी. मग चांगला सुट्टा पण झाला आहे, सुटसुटीत व्हायला पाहिजे. शिळा भात असेल तुमचा त्याचा पण jeera rice खूप छान होतो, कारण तो आधीच थंड असतो आणि सुटसुटीत झालेला असतो. त्याचा पण तुम्ही jeera rice करू शकता, जर दुपारचा उरला असेल तर संध्याकाळसाठी वगैरे. त्याला आपण तडका देऊया. गॅसवर कढई ठेवली आपण. आता 1 ते 1.5 चमचा तेल टाकते मी त्याच्यामध्ये आणि 1 चमचा तूप टाकणार आहे. 1 चमचा तूप टाकते. तेल आणि चाकलं आहे आपलं चांगलं तूप. आता जिरं टाकूया. जिरं थोडा वेळ तडतडायला द्यायचं आहे. 2 चमचे जिरं घेतलं आहे मी. jeera rice आहे म्हणजे जिरं जास्त प्रमाणात घ्यायचं आहे. जिऱ्यामुळे आपला खाल्लेलं जेवण वगैरे पण डायजेस्ट होतं. जिरं डायजेशनचं काम करतं, चांगलं पचन करायचं. जिरं छान तडतडले. आता याच्यावर आपण भात टाकूया. भात सर्व टाकला आहे मी. आता त्यात हे चवीनुसार 1 चमचा मीठ टाकते. मीठ तुम्ही भात शिजवताना पण टाकलं तरी चालेल. आता हे सर्व एकत्र करून घेऊया. jeera rice आपला रेडी आहे. एक झाकण ठेवून वाफ काढायचे. jeera rice नुसता पण असाच खायला पण खूप छान लागतो. आता गॅस बंद करून घेऊया आपण. डाळ आपली 15 तास जवळजवळ आपण भिजवली आहे, छान भिजले. आता याला 3 शिट्ट्या करून घेऊया. गॅसवर कढई ठेवली मी डाळच्या तडक्यासाठी. त्यात 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं आहे. तुपाची फोडणी द्यायची असेल तुम्हाला तरी चालेल, पण आपण वरून नंतर तुपाची फोडणी घालणार आहे. तेल तापलं की त्यात 1 चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडले तर लसूण टाकले मी 5-6 पाकळ्या लसणीच्या बारीक चेचून चेचून बारीक कापलेल्या त्या टाकल्या आहेत. त्याच्यावर हा एक मोठा कांदा कापला आहे मी तो, आणि हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत 2. कढीपत्त्याची 4-5 पानं तोडून टाकते. आता कांदा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे सोनेरी रंगावर. लसणीचा छान सुगंध आलाय फोडणीमध्ये आपल्या. कांदा छान आपला गुलाबी झाला आहे. त्याच्यामध्ये आता आपण ही छोटा चमचा हळद टाकूया, मसाला टाकून घेऊया सर्व.
हे लाल तिखट टाकते छोटा चमचा, हिंग टाकते आणि अर्धा इंच आलं किसलंय मी ते टाकते. छान मसाले आपल्याला तेलावर परतून घ्यायचे आहेत. 1 चमचा धनेपूड टाकते. जिरा आपण ऑलरेडी टाकलाय त्यामुळे जिरेपूड टाकायची जरूरत नाही आहे. धनेपूड पण तुमच्याकडे नसेल, नाही टाकलात तरी काय फरक नाही पडत. दरदरीत चेचलेले धने असले ते टाकलात तरी चालतं अक्के. मसाले आपले भाजले जातात, त्याच्यावर हे 2 टोमॅटो बारीक कापलेत मी ते टाकते. टोमॅटो छान नरम व्हायला द्यायचे, झाकून ठेवायचे त्याला. थोडंसं मीठ टाकते म्हणजे टोमॅटो आपले नरम पडतील लगेच. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण ही डाळ फेटून घेऊया. डाळ पण आपली छान शिजली आहे, छान फेटून घेऊया. डाळ मस्त शिजले, बघू शकता तुम्ही. आता टोमॅटो पण आपला मेल्ट झाला असेल तर बघूया. तेजपत्त्याचा आणि दालचिनी आपण टाकलेली त्याचा छान सुगंध आला याच्यामध्ये डाळीत. आता टोमॅटो पण आपला छान मेल्ट झाला आहे, त्याला थोडं आपण स्मॅश करूया डाळीच्या उलट्या साईडने. छान टोमॅटो स्मॅश केला, आता डाळ ओतूया आपण. सर्व डाळ ओतून घेतली आहे मी. आता त्याच्यात पाणी घालायचं आहे, जेवढी तुम्हाला घट्ट पाहिजे. तर भांडं धुवूनच मी पाणी टाकणार आहे. भांडं धुवून थोडंसं पाणी टाकते मी त्यात. तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे तेवढी बनवू शकता. आता ह्याला उकळी आल्यावर ही छान घट्ट होणार आहे. थोडंसंच पाणी टाकलं आहे मी. dalfry अशीच घट्ट असते, जास्त पातळ नसते. आता त्याच्यात आपण मीठ टाकूया. मगाशी आपण टोमॅटोसाठी थोडंसं नरम पडण्यासाठी मीठ टाकलेलं, त्या हिशोबाने मीठ टाकायचं आहे. आता याला उकळी यायला देऊया. छान उकळी आली आपल्या डाळीला. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालूया.
आता हे वरून तडक्याला आपण परत कढई ठेवली आहे, त्यात 1 चमचा तेल टाकते मी. एकदम हॉटेल स्टाईलमध्ये वरून तडका घालायचा असेल आपल्याला तर 1 चमचा तूप घालते याच्यात. 1 चमचा घाला, नाही तर 2 चमचे घाला, तुमच्या आवडीप्रमाणे घाला तूप. नुसती तुपाची फोडणी दिलात वरून तरी छान लागेल. तापले आपलं तेल, तर जिरं टाकते मी 1 चमचा, लसूण टाकते, 4-5 पाकळ्या कापल्या आहेत, बारीक कापून घ्यायच्या आहेत. लसूण छान गुलाबी व्हायला द्यायचे. हिंग आपण ऑलरेडी टाकलेलं आहे डाळीत, याच्यात पण तडक्यावर तुम्हाला टाकायचं तर जरासं टाकू शकता. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ह्या सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत. संगेश्वरी मिरच्या घेतल्या आहेत मी, तुमच्याकडे काश्मीरी घेतला तरी चालेल. कढीपत्त्याची पानं टाकते 4-5. संगेश्वरी लाल मिरचीचं पावडर टाकते मी, फक्त रंगासाठी असते ही पावडर, त्याने फक्त रंग येतो चांगला लाल, तिखट नसते. गॅसची फ्लेम बंद करायची, नाहीतर सर्व मसाले आणि आपले हे जळून जाईल मिरच्या वगैरे. आता ही फोडणी आपल्याला या डाळीवर ओतायची आहे. डाळीवर ओतून झाकून ठेवायचं 1 मिनटं, म्हणजे त्या फोडणीचा सर्व त्यात सुगंध उतरेल. अशी आपली डाळ रेडी आहे सर्विंगसाठी. छान रंग पण आला आहे त्याचा, एकदम हॉटेलमध्ये मिळते तशी, हॉटेलमध्ये धाब्यावर. आता सर्व करायला घेऊया. अशी dalfryची आणि jeera riceची आपली रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.